श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ताई, यूट्यूब चॅनेलचं नाव ठेवायचं आहे. आम्ही कितीही नावं ठेवलं तरी त्याच नावाचे सर्चिंगमध्ये बरेच चॅनेल येतात. मग आमचा चॅनेल कसा सर्चिंगमध्ये येणार? चॅनेलचं नाव सर्चिंगमध्ये येण्यासाठी काय केलं पाहिजे? तर एकतर बघा, तुमच्या चॅनेलचं नाव पण सर्चिंगमध्ये आलं पाहिजे आणि चॅनेलच्या खाली जो हँडल असतो तो सुद्धा आला पाहिजे. ज्या वेळेला आपलं नाव सर्चिंगमध्ये येतं म्हणजे यूट्यूब चॅनेल, त्याच वेळेला आपला चॅनेल बऱ्याच वेळेला पुढे सुद्धा जात असतो. तुम्ही तुमचं नाव आणि आता बघा तेजू लाईफस्टाईल किंवा तेजू मोटिवेशनल असं काहीतरी ठेवता. मी माझं उदाहरण सांगते, त्यावेळेला काय होतं, त्याच नावाचे बरेच चॅनेल असतात, जवळजवळ 10 ते 20 असतात. मग यामधला आपला चॅनेल कुठला असा प्रश्न आपल्याला पण पडत असतो. आता या सगळ्यातून बाहेर पडलं पाहिजे. मग आपल्याला कोण सांगणार की आपल्या चॅनेलचं नक्की नाव कसं असावं जेणेकरून ते सर्चिंगमध्ये आलं पाहिजे. त्यासाठी आज मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे, ती तुम्ही वापरा आणि त्यानुसार तुमच्या चॅनलचं नाव ठरवा आणि चॅनलचं नाव व्यवस्थित आणि हँडल घ्या. यामुळे सुद्धा आपला म्हणजे चॅनल सर्चिंगमध्ये येतो, व्ह्यूज आणि सबस्क्रायबर सुद्धा वाढतात. ज्या वेळेला तुम्ही चॅनलचं एखादं नाव ठरवता, पहिलं सर्च करून बघायचं, त्या नावाचे जर चॅनल असेल आणि त्यांचे सबस्क्रायबर बेस जर जास्त असेल तर तुम्ही तुमचं चॅनलचं नाव चेंज करा. कारण ज्या वेळेला तुम्ही तुमचं नाव टाकाल त्यावेळेला तोच जास्तीत जास्त सजेस्ट होत असतो. मग यासाठी काय केलं पाहिजे, मी एक ट्रिक सांगते, ती तुम्ही वापरा, म्हणजे त्यानुसार तुम्ही तुमच्या चॅनलचं नाव ठरवू शकता. चला तर तुम्हाला सांगते कोणती ट्रिक.
तर आपल्या मोबाईलवर जायचं, सगळ्यात पहिल्यांदा क्रोम ऑप्शन ओपन करायचा, यानंतर इथं सर्च करायचं ChatGPT. आता मी सर्च केलेलं आहे, पण तुमच्या माहितीसाठी पुन्हा एकदा सांगते. इथं सर्चिंगवर ChatGPT लिहायचं. त्यानंतर ना असं एक पेज ओपन होतं, त्यातील जी मी झूम करून दाखवते, जी पहिली लिंक आहे ना ती ओपन करायची. ChatGPT open केल्यानंतर जी पहिली लिंक आहे ना ती ओपन करायची. इथं अकाउंट साईनअप करायचं नाही. आस्क एनिथिंग इथं जिथं लिहिलं आहे ना तिथं तुम्ही तुमच्या भाषेत, मग तुमची मराठी भाषा असू द्या, इंग्रजी असू द्या किंवा हिंदी असू द्या, जे काही असेल तुम्हाला इथं जे काही विचारायचं आहे ते तुम्ही तुमच्या भाषेत लिहू शकता. आता समजा उदाहरण घ्या, मला मोटिवेशनल चॅनल बनवायचं आहे, तर मी इथं असं लिहिलं, माझं नाव तेजस्विनी शिंदे आहे, मला मोटिवेशन व्हिडिओ तयार करायचे आहेत यूट्यूब चॅनलसाठी. म्हणजे तुम्हाला जे काही वाटतं, तुमचा दुसरा कुठला विषय असेल, म्हणजे कशाच्या संदर्भात तुम्ही चॅनल चालू करणार आहे तो इथं असं व्यवस्थित लिहायचं.
चॅनेलमध्ये तुम्ही कोणकोणत्या प्रकारचे व्हिडिओ टाकणार आहे ते थोडक्यात इथं सांगायचं. आणि सर्च जो ॲरो दिसतोय ना वरती गेलेला, त्याच्यावर सर्च करायचं. त्यावेळेला काय होतं, ते आपल्याला लगेच सांगतं. म्हणजे आता बघा मी काय लिहिलं आहे, माझं नाव तेजस्विनी शिंदे आहे, मला मोटिवेशन व्हिडिओ तयार करून यूट्यूबवर अपलोड करायचे आहे, तर माझ्या चॅनेलला असं नाव पाहिजे, म्हणजे जे सर्चिंगमध्ये आलं पाहिजे, असं मी थोडक्यात लिहिलेलं. तर तो बाण आहे त्याच्यावर वरच्या साईडला जो बाण गेलेला आहे ना त्याच्यावर क्लिक करायचं. त्याच्यावर मग आपल्याला ते व्यवस्थित असं ना सगळं दाखवतं. थोडा वेळ प्रोसेसिंगला जातं. आता हे बघा तुम्ही बघताय, आणि प्लस आपल्याला अजून जास्त माहिती देतात ते, बाबा काय काय तुम्ही हा चॅनल निवडताय तर कसं आहे. हे बघा तेजस्विनी मोटिवेशन, म्हणजे किती 5 नावं आली की जे मी हे 5 नावं देऊ शकते. त्यांनी व्यवस्थित इथं वरती लिहिलेलं आहे, ते तुम्ही रीड करू शकता. असं तुमच्यासुद्धा येणार. नंतर हे दुसरं आहे मराठीत प्रेरणादायी, म्हणजे जरी तुम्हाला मराठीत द्यायचं असलं ना तरी मराठीतसुद्धा या 5 पैकी तुम्ही एखादं नाव देऊ शकता. थोडं अजून मराठी इंग्लिश मिक्स कॉम्बो पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्ही देऊ शकता. म्हणजे त्यांनी असं व्यवस्थित 3 पर्याय दिले, तिन्ही पर्यायांमधलं आपल्याला जे योग्य वाटेल ना ते नाव त्यांनी तिथं द्यायला सुचवलेलं आहे. मग तुम्ही सुद्धा ना तुमच्या चॅनेल कशाच्या संदर्भात आहे तो थोडक्यात म्हणजे माहिती सांगा, तुम्हाला कुठलं नाव द्यायचं आहे ते सुद्धा सांगा. इथं तुम्हाला व्यवस्थितच सर्च करून दिलं जाणार. आता मला इथं व्यवस्थित, आणि वरून त्यांनी मला असंही सांगितलेलं की तुम्हाला याच्यासाठी काय काय पाहिजे ते सांगा, आम्ही ते सुद्धा तयार करून देऊ. म्हणजे एवढं ChatGPTवरून आपण व्यवस्थित घेऊ शकतो. खाली लिहिलं आहे बघा logo designer idea, channel description, जर हवं असेल तर ते सुद्धा मला ते देणार होते, पण आपल्याला नको आहे. मी तुम्हाला चॅनेलच्या नावासाठी सांगितलं. आणि पुढं मी असं लिहिलं तर याच्यासाठी मला हँडल पण पाहिजे होता ना, ते माझ्या पहिल्यांदा लक्षात नाही आलं की ते पण सर्च करायचं. मग मी परत एकदा हे सर्च केलं, म्हटलं बघावं हँडल काय देतात, तर त्यांनी तोही व्यवस्थित दिलेला. तुम्ही जे सांगाल ना ते ChatGPT तुम्हाला व्यवस्थित देते. आणि आपल्याला फक्त इथून आयडिया घ्यायच्या आहेत, हे काही कॉपी करायचं नाही आहे, पण व्यवस्थितच सगळी माहिती देतात. तुम्हाला इंग्लिशमध्ये लिहायचं असेल तर इंग्लिशमध्ये सुद्धा लिहू शकता, असं काही नाही आहे त्यांचं. पण मी आपलं तुम्हाला सगळ्यांना समजावं म्हणून मराठी भाषेत सांगते, कारण माझ्या चॅनेल चेकिंग करताना बऱ्याच ताई मला बोलल्या की ताई चॅनल सर्चिंगमध्ये येत नाही, मग त्या चॅनल सर्चिंगमध्ये आणण्यासाठी किंवा आमच्या चॅनलला काय नाव पाहिजे याच्यासाठी काहीतरी ट्रिक सांगा, कारण आम्ही जे काही नाव टाकेल ते सर्चिंगमध्ये आधीच असतात त्या नावाचे चॅनेल. मग तुम्ही ह्या एक ऑप्शन वापरा, ChatGPTला विचारा आणि त्यावरून तुम्हाला लक्षात येईल.
आता मी त्यांना सांगितलेलं Teju Shinde मोटिवेशनल हे नाव व्यवस्थित आहे का, असेल तर मला त्यासाठी काय म्हणजे त्यासाठी हँडल कुठला येईल हे मी त्यांना विचारलेलं. तर त्यांनी बऱ्याच गोष्टी मला इथं सांगितलेल्या की तुम्ही या घेऊ शकता, याच्यासाठी हँडल कोणता येईल किंवा या संदर्भात चॅनेल आहे का, सगळी व्यवस्थित डिटेल्स मराठी भाषेत आपल्याला समजेल असे त्यांनी व्यवस्थित दिलेले. तुम्ही आता मी दाखवले तर तुम्ही बघू शकता त्यांनी असं व्यवस्थित दिलं आणि हे सगळं तुमच्या समोर आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम येणार नाही. ज्या ताईंनी अजूनही नावं व्यवस्थित ठेवलेली नाहीत त्यांचे जर नावं सर्चिंगमध्ये येत नसतील तर प्लीज तुम्ही ChatGPTवर जाऊन हे असं व्यवस्थित सर्च करा आणि तुम्ही तुमच्या चॅनेलचं नाव व्यवस्थितच द्या, सर्चिंगमध्ये येईल असं द्या, त्यामुळे तुमचा चॅनेल सर्चिंगमध्ये येईल.